श्रोतेहो, आता ऐकूयात 10वी 12वीच्या परीक्षेच्या धर्तीवर विशेष कार्यक्रम परीक्षा ऑन स्ट्रेस गॉन. या अंतर्गत समुपदेशक उर्मिला शुभंकर यांची अभिषेक पाटील यांनी घेतलेली मुलाखत आम्ही प्रसारित करत आहोत. श्रोते हो नमस्कार. 10वी 12वीच्या परीक्षा आता जवळ आलेल्या आहेत आणि परीक्षा म्हटलं की ताणतणाव आलाच. या स्ट्रेसचं नियोजन कसं करायचं आणि या परीक्षेत चांगले मार्क कसे मिळवायचे, मनाचं संतुलन कसं साधायचं, या सगळ्या विषयाची माहिती आज आपण घेणार आहोत. आणि ही माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत समुपदेशक उर्मिला शुभंकर मॅडम. मॅडम नमस्कार, कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत.
नमस्ते.
तर मॅडम, आता 10वी 12वीच्या परीक्षा जवळ आलेल्या आहेत आणि विद्यार्थी वर्गात किंवा आपल्या मित्रमैत्रिणी जे असतील तर त्यांच्यात भीतीचं वातावरण आहे, स्ट्रेस आहे की परीक्षा कशी जाईल, पेपर कसा असेल. सगळ्यात आधी आपण अभ्यास कसा करायचा आणि अवघड विषय असेल, सोपे विषय असेल, याचं नियोजन कसं करायचं याबद्दल थोडक्यात बोलूयात.
अगदी खूप छान प्रश्न विचारलास अभिषेक. खरं तर बघ, नेहमी अभ्यासाची तयारी असं जेव्हा आपण म्हणतो तर फक्त वाचणं नाहीये. कधी बऱ्याच वेळेला आपण असं करतो की हे वाचत राहूया, तर असं नाहीये. आपण त्याला म्हणूया की एक माइंडसेट तयार करणं, खूप छान पद्धती तयार करणं स्वतःची जी युनिक असेल, ज्याला आपण मेथड म्हणू, आणि ह्या सगळ्यामध्ये सातत्य राखणं म्हणजे कन्सिस्टन्सी. या सगळ्या गोष्टींचा एक बॅलन्स असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यात सांगू का तुला, काय वाचायचं, कधी वाचायचं, किती वाचायचं हे आपण आधी ठरवायला हवंय. याचं नियोजन आपल्याकडे असायला हवंय. आणि रोजचा अभ्यास हा छोट्या छोट्या अगदी अशा अचिवेबल टार्गेट्समध्ये आपल्याला ठरवायला हवाय. आपण ज्याला चंक्स म्हणतो, छोटे छोटे तुकडे करणं, नेमकं मला आज काय करायचंय, उद्या काय करायचंय ह्याचं. आणि ओव्हरऑल मुलं किंवा आपले सगळे विद्यार्थी मित्रमैत्रिणी, नेमकी चूक काय होते तर एकाच दिवशी बसायचं आणि खूप तास अभ्यास करायचा. तर असं न करता एकूणातच एकदम 10 तास असं न करता छोटासा वेळ घेऊया, तेवढ्यात हा भाग पूर्ण करायचा आहे असं नियोजन करूया. अशा पद्धतीचं रुटीन ब्रेनला सुद्धा खूप छान आवडतं आणि या अभ्यासामुळे एक फोकस खूप चांगला वाढतो. आणि ह्या सगळ्यात कसं आहे, विद्यार्थ्यांच्या बरोबर पालक हा घटक सुद्धा महत्वाचा आहे. तर ह्या बाबतीत मला असं सांगायला आवडेल पालकांना सुद्धा की मुलांची अभ्यासाची तयारी असं जेव्हा म्हणतो तेव्हा सतत अभ्यासाची आठवण करून देणं हे नाहीये, तर त्यांना एक सपोर्टिव्ह अशा पद्धतीचं एक स्ट्रक्चर आपण करून देणं त्यांना खूप गरजेचं आहे. हा सपोर्ट खूप महत्वाचा असतो.
नक्कीच, म्हणजे हॅमरिंग न करता त्या अभ्यासाचं सेगमेंटेशन आपण करायला पाहिजे की छोट्या छोट्या पद्धतीनं अभ्यास हा केला पाहिजे.
अगदी.
काय होतं की परीक्षा म्हटलं की विद्यार्थ्यांना भीती वाटते की दडपण येतं, म्हणजे अपेक्षा असतात आईवडिलांच्या असतील, शिक्षकांच्या असतील, विद्यार्थ्यांच्या असतील, समाजातली आपली इमेज असेल, तर हा जो स्ट्रेस आहे हा स्ट्रेस हँडल करताना आपण मेंटली स्ट्रॉंग कसं राहिलं पाहिजे?
सगळ्यात महत्त्वाचं, मेंटली स्ट्रॉंग जेव्हा आपण म्हणतो तेव्हा कधीच घाबरायचं नाही वगैरे हा विषय त्याच्यामध्ये नाहीये. आपण घाबरतो, आपल्याला काही वेळेला खूप जास्त स्ट्रेस येतो, पण तो स्ट्रेस आपल्याला हाताळायचा आहे, न की आपल्याला टाळायचा आहे. याला आपण इमोशनल रिझिलियन्स असं म्हणतो सायकोलॉजीमध्ये. म्हणजे नेमकं मला काय भावना मला वाटते किंवा काय फील होतंय हे ओळखणं. भीती असेल, गोंधळ असेल तर जे होतंय त्याला लेबलिंग करता येणं, त्याला नाव देता येणं हे आणि हे नॉर्मल आहे हे समजणं, जे मला आत्ता वाटतंय हे नॉर्मल आहे हे समजणं. जर निगेटिव्ह थॉट्स आहेत तर त्यांना कंट्रोल न करता ॲक्नॉलेज करणं, आणखी एका वेगळ्या शब्दात मी हे तुला सांगू शकेन. आणि यासाठी आपल्याला डेली रुटीन खूप छान फॉलो करायला हवे. अभ्यास आहे, परीक्षा आल्यात म्हणजे दिवस दिवस अभ्यास असं न करता आपल्या झोपेला पुरेसा वेळ देणं, खाणं पिणं खूप छान पद्धतीनं ठरणं, त्यानंतर ब्रेक कधी घ्यायचे, कशा पद्धतीनं घ्यायचे, प्रत्येकाचे ब्रेकच्या पद्धती वेगळ्या आहेत, तर हे स्वतःसाठी ठरवून घेणं हा खूप मोठा भाग आहे. आणि याच्यामध्ये कधी कधी काय होतं बघ, पालक सुद्धा सांगायला जातात की तू स्ट्रॉंग राहा, स्ट्रॉंग राहा, असं असण्यापेक्षा तू खूप छान प्रयत्न करतोयस, आणखी जर तुला काही वाटतंय तर आमच्याकडे तू विचारू शकतो, आमच्याशी चर्चा करू शकतोस किंवा शकतेस, हे बोलणं, हा सपोर्ट पालकांच्याकडून मिळणं खूप गरजेचं आहे असं वाटतं मला.
म्हणजे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड पालकांचा असला पाहिजे आणि तू करू शकतोस ही भावना त्यांच्या मनात रुजवली पाहिजे, विद्यार्थ्यांच्या मनात.
हो. अगदी.
आता परीक्षा जवळ आलेल्या आहेतच.
हो.
बऱ्याच विद्यार्थ्यांना काय होतं की परीक्षेच्या आदल्या दिवशी बरीचशी अशी भीती वाटते की उद्या आहे, मग ते अभ्यास सुचत नाही किंवा जेवण जात नाही, तर अशा पद्धतीचं वातावरण त्या विद्यार्थ्यांच्यात असतं, तर हे कसं हँडल करायचं?
अभिषेक, सगळ्यात मोठी होणारी एक चूक आपल्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींच्याकडून ती म्हणजे हा दिवस एकतर खूप मला पूर्ण करायचे असं केलं जातं, तर असं न करता हा रिव्हिजनचा दिवस आहे हे ठरवून घेणं. याच्यामध्ये मी पॅनिक जर होत असेल तर मला तसं काय होतंय, मगाशी जशी चर्चा केली तशी ती भावना काय आहे हे बघणं, नवीन कोणताही अभ्यास न करणं हे खूप महत्वाचं आहे. नाहीतर काय केलं जातं, कुठला तरी मित्र कॉल करतो, कुठची तरी मैत्रीण कॉल करते आणि सांगते हे असं असं आहे, नवीन हे थोडं वाचून बघ. कोणत्याही नवीन गोष्टीला हात घालायचा नाही. जे केले ते खूप छान रिवाईज करणं आहे, जे येतं त्याच्यावर खूप छान कॉन्फिडन्स बिल्टअप करणं. आणि शिवाय कसं आहे, आपल्याला रिव्हिजन करायचे, हलका अभ्यास पण करायचा आहे, छान झोप पण घ्यायची आहे. आदल्या दिवशी मुलं खूप कमी झोप घेतात हे आता दिसतंय की हे पूर्ण करायचंच आहे.
रात्रभर जागून अभ्यास केला जातो तसं.
अगदी. आणि ही खरंच चुकीची पद्धत आहे. त्यामुळे मेमरी आपली स्ट्रॉंग होणार कशी जेव्हा मेंदूला विश्रांतीच मिळत नाहीये. शिवाय काही ऍक्टिव्हिटी करू शकतो, चालायला जाणं किंवा ब्रिदिंग एक्सरसाइजेस आहेत, काही नाही तर गप्पा आहे. आणि ह्याच्यात पालकांचा रोल पण तेवढाच महत्वाचा आहे की एकतर नातेवाईकांचे कॉल येत असतात, शेजारी पाजाऱ्यांचे निरोप येत असतात, ऑल the best म्हणायला येतात. सगळ्यांच्या भावना खरंच खूप सुंदर असतात, छान असतात. पण हे आपण घेऊन जेव्हा त्या मुलापर्यंत जातोय तेव्हा त्यांना खूप जास्त पद्धतीचा ताण येतो. मी काहीतरी युद्धाला चाललोय अशा पद्धतीचं एक वातावरण घरामध्ये तयार होतं.
बरोबर, असं वाटतं.
तर तसं न करता ते सैलावलेलं ठेवणं, फक्त ही एक परीक्षा आहे जशा आधीच्या होतात, अशा पद्धतीचं एक छान शांत सुरक्षित वातावरण घरामध्ये तयार करणं हे खूप जास्त गरजेचं आहे.
नक्कीच. म्हणजे परीक्षेच्या आदल्या दिवशी आपल्याला काहीतरी फार मोठं उद्या करायचं आहे अशा पद्धतीची भावना न ठेवता तो एक पेपर आहे आणि आपली तयारी झालेली आहे असा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आपण त्या पद्धतीनं ठेवला पाहिजे.
हो. अगदी.
आता इन केस असं कोणाला जाऊ नये, पण पेपर एखाद वेळेस अवघड गेलाच तर त्या परिस्थितीला आपण काय केलं पाहिजे? विद्यार्थ्यांनी ती मनस्थिती कशी हँडल केली पाहिजे?
नेमकं होतं कसं अभिषेक, जेव्हा परीक्षेचा म्हणजे पेपर झाला की पहिलं काम काय होतं, आल्यावर अरे तुला कसा गेला, मला कसा गेला, ही चर्चा.
बरोबर, चर्चा असते.
दुसरी गोष्ट, ह्या प्रश्नाचं उत्तर तू काय लिहिलं, मी काय लिहिलं, आणि ह्याच्यातून एक ताण तयार व्हायला सुरुवात होते.
नक्कीच. बरोबर.
त्यामुळे आज झालेल्या पेपरची चर्चा पूर्ण टाळणं हा खूप मोठा भाग आहे.
नक्कीच.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, जर आपल्याला तो ताण आलाय, आता कळले की हा पेपर मला अवघड गेलेलाच आहे, तर एक पेपर अवघड जाणं म्हणजे संपूर्ण परीक्षा संपली असं नाहीये.
बरोबर. नक्कीच.
हा दृष्टिकोन विद्यार्थ्यांनी स्वतःमध्ये तयार करायला पाहिजे. त्यामुळं शांतपणे खोलवर, ज्याला माइंडफुलनेस म्हणतो ना, ह्या टेक्निक्स खूप जास्त महत्त्वाच्या ठरतात.
बरोबर.
आणि कधी कधी काय होतं बघ, पेपर हातात आल्यावरच कळत असतं की पेपर थोडा अवघड आहे का काय.
बरोबर.
हे समजून घेणं की बाबा आपल्याला अवघड वाटतोय, बाकीच्यांना पण अवघड वाटत असू शकतो.
नक्कीच.
स्वतःला शांत करणं, थोडं डीप ब्रिदिंग करणं अशा वेळेला, आणि जो प्रश्न सोपा वाटतोय तिथून सुरुवात करणं. म्हणजे अवघडची सुरुवात तिथून होते जेव्हा पेपर हातात येतो.
बरोबर.
त्यामुळं तो प्रश्न किती छान आपल्याला लिहिता येतं, जे आपल्याला येतं ते आपण आपल्याकडूनचं the best देणं. आणि आजचा विषय संपलाय, परत तो पेपर हातात नाही घेणं, उद्याच्या पेपरची पुढच्या पेपरची तयारी करणं आणि कोणत्याही चर्चा टाळणं हा खूप महत्त्वाचा भाग आहे. आणि पालकांनी पण हेच करायला हवे की आधीच्या पेपरच्या चर्चा शक्यतो करू नयेत.
बरोबर.
ते मार्क्स किती पडतील किंवा काय, हा भाग, ह्या चर्चा आपण नंतर करूच शकतो.
टाळलं पाहिजे. बरोबर. काय बरेच जण टॅली करतात की हे काय, त्याचं उत्तर हे होतं, मग मी ते उत्तर हे लिहिलं, अशा पद्धतीनं मग तो निगेटिव्ह ॲटिट्यूड आपल्याला तयार होतो आणि त्यामुळं पुढच्या पेपरचा अभ्यास आपण तितक्या क्षमतेनं करू शकत नाही.
हो ना. हो. तयार होतो. हो.
तर मॅडम, आपण आता बघतो की प्रत्येकाकडे मोबाईल आलेला आहे, प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनींकडे मोबाईल आहे आणि मोबाईल म्हटलं की सोशल मीडिया आलाच.
हो.
मग बऱ्याचदा काय होतं की स्ट्रेस आला किंवा रिलॅक्स व्हायचं असेल म्हणून विद्यार्थी सोशल मीडियाकडे वळतात.
हो.
मग अशा वेळेला बराचसा वेळ जातो, एक रील स्क्रोल करत करत आपण तासन तास घालवतो. तर सोशल मीडियाचा आणि परीक्षेचा कसा संबंध आहे आणि परीक्षेच्या काळात सोशल मीडिया आपण कितपत वापरला पाहिजे आणि त्याचा मनस्थितीवरती काय परिणाम होतो याबद्दल थोडक्यात सांगा.
हो.
अगदी छान प्रश्न विचारलास अभिषेक, जो खरंच खूप गरजेचा आहे आणि माझे विद्यार्थी मित्रमैत्रिणी सुद्धा हा प्रश्न बऱ्याच वेळेला विचारत असतात. काय होतं, जसं तू मगाशी म्हणला, खूप वेळा आपण किती वेळ स्क्रोल करतोय हे आपल्या हातातच राहत नाही, असं का काय असं वाटतं बऱ्याच वेळेला. तर ह्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं, सोशल मीडिया आत्ता वापरणं गरजेचंच आहे का परीक्षेच्या काळात, हे ठरवणं गरजेचं आहे.
बरोबर.
कसं होतं, कधी ना कधीतरी आपलं त्याच्यातून एक तुलना तयार व्हायला लागते की अरे हे असं करतोय, मग मी कुठे आहे, मला काय करायला हवे. तर ह्याच्यातून कुठे ना कुठेतरी एक न्यूनगंडाची भावना तयार होते, इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स यायला लागतात.
बरोबर. नक्कीच.
तर ह्याच्यातून थांबण्यासाठी जर आपल्याला वापरायचंच आहे तर नेमकं मी काय वापरेन आणि किती वापरेन. मग याच्यासाठी आता डिजिटल वेलबिंग सारखं खूप सुंदर एक साधन आपल्याला मिळालंय.
याची
सेटिंग्समध्ये जाऊन आपण डिजिटल वेलबिंगमध्ये जाऊन त्या त्या ॲपला आपण टायमर लावू शकतो. तर मी 5च मिनिटासाठी बघेन आणि त्याच्यानंतर ते ऑटोमॅटिकली बंद होईल की जे मी परत चालू करणार नाहीये. तर थोडं मनावर आपण नियंत्रण मिळवणं ह्या बाबतीमध्ये अतिशय गरजेचं आहे असं मला वाटतं, की जेणेकरून जाणारा वेळ पण आपला वाचेल आणि आपली मनस्थिती पण खूप छान राहील आणि अभ्यास छान होईल आपला.
नियंत्रण ठेवलं पाहिजे. बरोबर. म्हणजे सोशल मीडियाची जी झिंग आहे ती थोडी आपण कमी केली पाहिजे आणि तो जो वेळ आहे तो आपण वाचनात किंवा कॉन्सन्ट्रेशनमध्ये घालवला पाहिजे.
हो.
अशा पद्धतीनं जर आपण केलं तर नक्कीच हा स्ट्रेससुद्धा मॅनेज होईल.
हो. म्हणजे ताणासाठी आपण इतर पण काहीतरी बस्टर वापरू शकतो. मग गप्पा मारणं असेल, पाणी पिणं असेल, बाकी गाणी ऐकणं असेल, पण सोशल मीडियापासून थोडंसं लांब राहणं.
बरोबर. लांब राहिलं पाहिजे. पेपरचा अभ्यास करणं, त्याचा जो येणारा स्ट्रेस आहे ते मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. सरते शेवटी आता हे तुम्ही आम्हाला छान सांगितलेलं आहेच, पण जाता जाता या विद्यार्थी मित्रमैत्रिणींना आपण काय संदेश द्याल की जेणेकरून त्यांना परीक्षेच्या काळात हलकं वाटेल आणि त्यांचा स्ट्रेस कमी होईल?
हं. हं. तर मित्रमैत्रिणींनो, एक खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची गरज आहे. परीक्षा हा आपल्या आयुष्याचा एक भाग आहे. परीक्षा म्हणजे संपूर्ण आयुष्य नाहीये.
बरोबर.
मार्क्स महत्त्वाचे आहेत, पुढे आपल्याला ॲडमिशनसाठी आणखी मेरिट लागणार आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण याच्यापेक्षा पुढे आयुष्य आहे आणि ही परीक्षा अवघड जाणं, सोपं जाणं म्हणजे सगळं आयुष्य ह्याच्यावर अवलंबून आहे असं नाहीये.
नक्कीच.
आपण खूप छान तयारी करूयात, आपलं the best देऊयात, 100% आपल्याकडूनचे आपण देऊयात आणि निकालाची चिंता करणं सोडून देऊयात.
म्हणजे जे आउटकम येईल त्याचा विचार करून अभ्यासावरती स्ट्रेस देण्यापेक्षा जे आपल्याकडून झालेलं आहे त्या पद्धतीनं आपण आणखी चांगलं करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
अगदी.
अशा पद्धतीनं आज तुम्ही सांगितलं. आणि स्ट्रेस मॅनेजमेंट कसं करायचं, याबरोबरच अवघड विषय कसे हँडल करायचे, मेंटली स्ट्रॉंग कसं राहायचं, पालकांची भूमिका, विद्यार्थ्यांची भूमिका, अशा सगळ्या क्षेत्रातली माहिती आज आपण आमच्या श्रोत्यांना दिली आणि नक्कीच या 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल आणि त्यांना स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी मदत होईल अशी आशा आपण इथं व्यक्त करूयात. आणि आपण ही सगळी माहिती दिली, आपले मनापासून आभार.
मी पण आपली मनःपूर्वक आभारी आहे. माझ्या सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींना परीक्षेसाठी तसेच पुढील पूर्ण आयुष्यासाठी मनःपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
श्रोते हो, परीक्षा ऑन स्ट्रेस गॉन या विशेष कार्यक्रमांतर्गत समुपदेशक उर्मिला शुभंकर यांची अभिषेक पाटील यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकली.